कधी विचार केला आहे का, आपण दिवाळीत फटाके का फोडतो? हा केवळ आनंदाचा उत्सव आहे का, की यामागे काही गूढ आध्यात्मिक रहस्य दडलं आहे? फटाक्यांचा आवाज फक्त कान भरण्यासाठी आहे का, की तो छातीत धडकी भरवणारा आहे? आपल्या संस्कृतीत काही पवित्र अर्थ सांगतो. हा तेजोमय प्रकाश केवळ डोळ्यांसाठी आहे का, की त्यातून आपल्याला कोणाला मार्ग दाखवत असतो? फटाके पण कुणासाठी? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर आधी फूड कॉर्नर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण आम्ही प्रत्येक व्हिडिओ मागे प्रचंड संशोधन करतो, पण लोक पाहतात आणि पुढे जातात. मोठ्या यूट्यूबर्सना लाईक देतात, पण भारतीय संस्कृती समजावणाऱ्यांना नाही. मित्रांनो, स्वतःच्या संस्कृतीला ओळखा, तिला लाईक करा, तिला शेअर करा आणि आज बघूया दिवाळीत फटाके का फोडले जातात यामागचं खरं कारण. दिवाळीच्या आधी येतो PitruPaksha, तो काळ जेव्हा आपल्या पितरांचा आत्मा पृथ्वीवर येतो आणि दिवाळीच्या काळात ते परतीचा प्रवास धरलेला असतो, पण अंधारात ते मार्ग हरवतात. म्हणून आपण आकाशात दिवे लावतो, आकाशदीप, आणि फटाके फोडतो जेणेकरून त्यांना दिशा मिळेल. त्या तेजात आणि आवाजात आपण आपल्या पितरांना सांगतो, आम्ही येथे आहोत, हा तुमचा मार्ग आहे. या प्रथेचा उल्लेख कार्तिक महात्म्य, पद्मपुराण आणि स्कंद पुराण यामध्ये सापडतो. आकाशदीप म्हणजे फक्त दीपदान नाही, ती आहे आपल्या पितरांप्रती कृतज्ञतेची भावना. फुलभाज्या, चक्री, उल्का या सगळ्या आतषबाजी. उल्काचा उल्लेख शास्त्रामध्ये आहे. संस्कृतमध्ये त्याला मुलगा म्हटलं जातं, तेजाचा मुलगा. आणि लक्षात ठेवा, आपल्या संस्कृतीत नाद, ध्वनी हा अत्यंत पवित्र मानला गेला आहे. म्हणूनच देवळात शंख, घंटा, ढोल, ताशा, मृदुंग, तबला, वीणा असे कितीतरी डफली, कितीतरी सगळं वाजवलं जातं, कारण त्या नादाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वातावरण शुद्ध होतं आणि शुभ्रता वाढते. फटाक्याचा आवाज म्हणजे नादाचं रूप. म्हणूनच दिवाळीतील फटाका हा केवळ खेळ नाही, तो नादोपासना आहे.
आणि ही परंपरा केवळ भारतात नाही, प्राचीन चीन संस्कृतीत देखील दिवाळीसारख्या उत्सवात आकाशात लालटेन सोडतात, आत्म्यांना मार्ग दाखवण्यासाठी. थायलंड, जपान, सिंगापूर आणि अगदी शीख संस्कृतीत देखील प्रकाशोत्सव साजरा केला जातो, जेथे प्रकाश म्हणजे आत्म्याचा मार्ग. म्हणजेच फटाक्याचं कारण जगभरातील अनेक संस्कृतीमध्ये एकच आहे, आत्मा आणि प्रकाशाचं मिलन. आज फटाके हे एक मोठं उद्योग क्षेत्र झालं आहे. तमिळनाडूमधल्या शिवकाशी या गावात जवळपास सत्तर हजारांहून अधिक लोक फटाके बनवण्याच्या व्यवसायात कार्यरत आहेत. कोट्यावधी रुपयांची अर्थव्यवस्था या दिवाळीशी जोडलेली आहे. म्हणजेच दिवाळी फक्त उत्सव नाही, ती लाखो कुटुंबाच्या उपजीविकेचा आधार आहे. हे आहे व्यावसायिक धर्म, जो परंपरेतूनच निर्माण झाला आहे. मग मित्रांनो, पुढच्या वेळी फटाका फोडाल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त आवाज करत नाही, तुम्ही आपल्या पितरांना दिशा दाखवत आहात, नकारात्मकता दूर करत आहात आणि आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे नेत आहात. आणि एवढं सगळं सांगण्यासाठी, इतर संशोधक करण्यासाठी आम्ही घाम गाळतो. म्हणून एकच विनंती, फूड कॉर्नर या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. किती जणांना आपल्या सनातन संस्कृतीचा अभिमान आहे आणि फटाक्याच्या प्रकाशात आपली संस्कृती पुन्हा उजळून द्या.